प्रश्न निर्मिती प्रकार कसे असावे, प्रश्नामध्ये संदिग्धता किती असावी, काल आपण त्यामध्ये पाहिलं होतं कसे असावे आणि कसे नसावे. कसे असायला पाहिजे तर विद्यार्थ्यांचं मूल्यांकन किंवा मूल्यमापन चांगलं झालं पाहिजे, बरोबर आहे की नाही? त्याचा सर्वांगीण विकासावर भर देणारा असावा. त्याची ज्या एखादी क्षमता असेल त्या क्षमतेवरच आधारित प्रश्न असावा. नाही तर आपल्याला आकलन ही क्षमता एखादी म्हणजे आकलनावर एखादी क्षमता त्यांची तयार करायची किंवा त्याला आपल्याला त्यापुढे साध्य करून घ्यायची आणि त्याला दुसरीच विचारला प्रश्न तर होणार आहे का नाही होणार. यामध्ये परफेक्ट क्षमता प्राप्त करण्यासाठी त्याला परफेक्ट प्रश्नच पाहिजे, जेणेकरून ती क्षमता आपल्याला पूर्ण होईल. तर आपण CBA 6 मध्ये 5 मध्ये प्रश्न प्रकार पाहिले. आज आपण पाहणार आहोत विचार प्रवर्तक प्रश्न, CBA 6. Next. या सत्राचे उद्दिष्टे काय आहे, या सत्रामधून आपण काय शिकणार आहोत आणि हे सत्र कशामुळे ठेवलेलं आहे, यामध्ये आपल्याला जे उद्दिष्टे आहेत ते आहेत निम्नस्तरीय आणि उच्चस्तरीय विचाराच्या संकल्पना स्पष्ट करता येणे. बघा, निम्नस्तरीय स्तर आणि उच्चस्तरीय स्तर हे दोन स्तर आहेत. आता तुम्ही म्हणाल निम्नस्तरीय स्तर म्हणजे काय आणि उच्चस्तरीय स्तर म्हणजे काय, बरोबर आहे? आपल्याला डॉक्टर बेंजामिन ब्लूम यांनी जी त्रिशंकू दिलेली आपल्याला एक आकृती होती ज्ञानावर आधारित, बरोबर आहे की नाही? या सत्राचे उद्दिष्ट पाहत होतो. तर या उद्दिष्टामध्ये आपण पहिलं उद्दिष्ट काय साध्य करणार आहोत, त्यामध्ये आहे निम्नस्तरीय आणि उच्चस्तरीय विचार. याच्यामधली जी संकल्पना आहे ती आपण समजून घेणार आहे. निम्नस्तरीय संकल्पना काय आणि उच्चस्तरीय संकल्पना काय, बरोबर आहे? याचा या तासिकेमध्ये अभ्यास केल्याच्या नंतर आपण शिकणार आहोत. आता निम्नस्तरीय विचार काय आहे? पायाभूत, बरोबर आहे की नाही? आणि उच्चस्तरीय विचार काय आहे? थोडं पुढे गेल्याच्या नंतर, बरोबर आहे की नाही? तर ह्याचा फरक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर ब्लूम यांच्या उद्दिष्टाच्या श्रेणीबद्ध वर्गीकरणातील स्तरांचा वापर करून निम्नस्तरीय आणि उच्चस्तरीय विचाराची माहिती देता येणार आहे. मग ब्लूम यांनी जे आकृती बनवलेली विद्यार्थ्यांचं सर्वांगीण विकास होण्यासाठी, त्याच्यामध्ये त्यांनी जे क्षेत्र दिलेले आहेत आपल्याला म्हणजे मूल्यांकनाचे, तर त्याच्यामध्ये आपण फरक पाहणार आहोत. त्यानंतर निम्नस्तरीय उच्चस्तरीय विचारामधील फरक स्पष्ट करता आला पाहिजे आपल्याला, हे आपण या ठिकाणी शिकणार आहोत. उच्चस्तरीय विचार प्रक्रियेच्या प्रश्नांची निर्मिती आपल्याला सुद्धा करता येणार आहे. हा पूर्ण भाग आपण समजून घेतल्याच्या नंतर ही या सत्राची उद्दिष्टे आहेत. त्यानंतर 21व्या शतकामध्ये माहितीचा मोठ्या प्रमाणात काय झालेला आहे? स्फोट झालेला आहे, बरोबर आहे की नाही? तर हा स्फोट काय आहे, बरोबर आहे की नाही? अनेक माहिती, नुसते एक क्लिक केलं आपण गुगलवर की कोणत्याही प्रश्नाचं उत्तर येतं. मग प्रश्नाचं उत्तर आपल्याला ज्या वेळेस येतो त्यावेळेस विविध प्रकारच्या प्रश्नाचे उत्तर विविध प्रकारचे बी असतात, अपवादात्मक असतात, बरोबर आहे की नाही? एका प्रश्नाचे कधी कधी दुसरे परफेक्ट नसतं किंवा असतं, असंच असणार आहे. त्यासाठी परफेक्ट कोणचं आहे ते आपण अगोदर शोधायचं, तरच येस म्हणायचं. म्हणजे हे एक ह्या ठिकाणी आपण शिकणार आहोत. प्राप्त माहितीची आवश्यक सत्यता पडताळून पाहणे गरजेचे आहे. कोणतीही गोष्ट असो, त्यातली सत्यता पाहणं आपली खूप काळाची गरज आहे. कानावर विश्वास ठेवायचा नाही असं म्हणतो ना, तसं डोळे आणि कान दोन्ही बी आपण त्यावर विश्वास ठेवायचा, स्वतः सत्यता पडताळून पाहणं. सत्य माहितीचा स्वीकार करणे खूप महत्वाचं आहे. आपण विद्यार्थ्याला जर चुकीची माहिती दिली तर ते चुकीचं शिकणार आहे, त्यामुळे सत्य माहिती देणं खूप गरजेचं आहे. दैनंदिन जीवनातील विविध समस्या सोडवण्यासाठी उपलब्ध पर्यायाचा विचार विकसित करणे आवश्यक आहे आणि प्रश्न व प्राप्त पर्यायाच्या आधारे अचूक उत्तर शोधण्यासाठी चिकित्सक विचार महत्वाचा आहे. म्हणजे आपल्याला ह्यामध्ये सगळ्यात शिकायचं म्हणजे आपल्याला विद्यार्थ्याला विचाराला चालना द्यायची. नवनिर्मिती शब्द आलेला ना आपल्याला, विचाराला चालना द्यायची. म्हणजे प्रश्न असे बी असावा, पाठीमागे शिकलं ना, ते विद्यार्थ्याला चालना देणार आहे. त्यानंतर या विचार प्रक्रियेचे विकसन करण्यासाठी विचार प्रवर्तक प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कोणतंही अध्ययन निष्पत्ती आपल्याला प्राप्त करायची असेल विद्यार्थ्याकडून तर त्या अध्ययन निष्पत्तीवर असे प्रश्न तयार करायचे की त्यातून अध्ययन निष्पत्ती 100% प्राप्त झाली पाहिजे, म्हणजे उद्दिष्ट साध्य झालं पाहिजे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी शिकणार आहोत मानवी विचार प्रक्रिया. बघा, आपण मानसशास्त्रामध्ये भरपूर शिकलो बुद्धिमत्तेच्या कसोट्या. अनेक विचारवंतांनी बुद्धिमत्तेच्या कसोट्या तयार केल्या. त्यामध्ये आपल्या शैक्षणिक क्षेत्रात जास्तीत जास्त बेंजामिन ब्लूम यांनी मानवी विचारावर भरपूर अभ्यास केलेला आहे. विचार प्रक्रिया दोन मुख्य स्तरामध्ये त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये बुद्ध्यांकाला खूप महत्व आहे, कारण विद्यार्थ्यांचा प्रत्येक वर्ग अध्यापनामध्ये प्रत्येक विद्यार्थी सारख्या स्तराचा नसतो, प्रत्येकाचा बुद्ध्यांक वेगळा असतो. काही विद्यार्थी लवकर ऍक्सेप्ट करतात, पण काही विद्यार्थ्याला उशीर लागतो. म्हणजे हा त्याचा बुद्ध्यांकाचा परिणाम आहे. मग प्रत्येकाच्या बुद्ध्यांकाचा विचार करून आपल्याला अध्यापन करायचं. प्रत्येकाच्या बुद्ध्यांकाची आपल्याला काय लागतंय त्याला बाबा, हे कोणत्या बुद्ध्यांकामध्ये त्याचा स्तर कोणता येतोय बाबा, या स्तरामध्ये याला कोणतं अध्यापन करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार, या बुद्ध्यांकाचा विचार केला तरच आपण त्याला अध्यापन चांगले परिणामकारक करू शकतो. नसता प्रवाह स्तरामधल्याला जर आपण पर्वत स्तराचं जर शिक्षण दिलं तर त्याला काही समजणार नाही, कारण त्याच्या बुद्ध्यांकाचा सुद्धा खूप महत्वाचा त्याच्या शिक्षणामध्ये वाटा आहे. त्यानंतर त्यांनी दोन प्रकारे काय केलेलं आहे थिंकिंग, बरोबर आहे नाही? निम्नस्तरीय विचार आणि दुसरा आहे उच्च स्तरीय विचार, हायर ऑर्डर थिंकिंग. म्हणजे ह्या दोन प्रकारचे विचार आहेत. मग ह्या प्राथमिक स्तरावरील विचार ज्यामध्ये मुख्यतः माहितीचं स्मरण, समज आणि पुन्हा पुनरावलोकन करणे यावर भर दिलेला आहे. बघा, निम्नस्तरीय मध्ये कशावर भर दिलेला आहे? माहितीचे स्मरण करणे, माहिती करून घेणे, त्यानंतर त्याची थोडी समज करून घेणे आणि समज केल्याच्या नंतर त्याचं थोडं विश्लेषण, पुनरावलोकन करायचं, पुनरावृत्ती करायची, बरोबर आहे नाही? ह्याचा विचार निम्नस्तरीयमध्ये केलेला आहे. आणि उच्चस्तरीयमध्ये काय केलेला आहे? त्याच्या पुढची पातळी आलेली आहे, बरोबर आहे ना? निम्नस्तरीय ही खालची पातळी आणि उच्चस्तरीय पुढची पातळी, म्हणजे निश्चितच ह्यामध्ये बदल असणार आहे. काय बदल असणार आहे? समजा एखाद्याला बेरीज येते, बरोबर आहे की नाही? मग त्याच्या पुढची स्टेप येणार, त्याला हातच्याची बेरीज येते, बरोबर आहे की नाही? म्हणजे हा स्तर आहे, स्तर, या स्तरामध्ये काय होणार आहे? बदल होणार आहे. मग उच्चस्तरीय विचारमध्ये काय येत आहे? विचार उच्च पातळी, त्यामध्ये माहितीची सखोल अभ्यास असणार आहे, मूल्यमापन आणि सर्जनशीलतेचा विचार करा. बघा आता हा शब्द खूप महत्वाचा आहे, सर्जनशीलता. आपल्याला शिकायचंच काय? सर्जनशीलता. सर्जनशीलता म्हणजे त्याच्या पूर्ण क्षमता प्राप्त केल्याच्या नंतर त्यामधून निघणारा आउटकम आहे म्हणजे सर्जनशीलता, बरोबर आहे की नाही? सर्जनशीलता म्हणजे विद्यार्थ्याला एखादी ऍक्टिव्हिटी आपण शिकवली, एखादी कृती शिकवली, ती कृती पूर्ण केल्याच्या नंतर आपल्याला त्याच्याकडून अपेक्षा काय, ती जेव्हा अपेक्षा पूर्ण होती आहे सर्जनशीलता. म्हणजे ह्या दोन उच्चस्तरीय आणि निम्नस्तरीय या दोन विचारावर आपल्याला आज अभ्यास करायचा. नेक्स्ट घ्या. बघा, ब्लूम यांची शैक्षणिक उद्दिष्ट शिकतोय. हे नवीन शैक्षणिक धोरण, 86चं धोरण, 68चं धोरण, या धोरणापासून आपण जवळपास या बुद्धिमत्तेमध्ये म्हणजे बोधात्मक विकास विद्यार्थ्यांच्या पायऱ्या कशा आहेत ह्या आपण शिकलेलो आहोत. पण 2020 मध्ये काहीतरी फरक असेल ना, काहीतरी आपण नवीन स्वीकारलाय म्हणजे काहीतरी फरक असणारच आहे ना. तर हा फरक त्यांनी दिलेला आहे. पहिल्या ही जुनी पद्धतीचा ब्लूम यांचा श्रेणी आहे आणि ही नवीन पद्धतीची श्रेणी आहे. यामध्ये फरक नाही, फक्त एका ठिकाणी फरक केलेला आहे. बघा, जुनं होतं ज्ञान त्यानंतर आकलन, अगोदर ज्ञान घेतलं पाहिजे, नंतर त्याचं आकलन झालं पाहिजे, त्यानंतर त्याच्यावर उपयोजन पण झालं पाहिजे. आणि उपयोजन झाल्याच्या नंतर विश्लेषण, विश्लेषण नंतर संश्लेषण, त्यानंतर मूल्यमापन. ही प्रक्रिया आपण 86च्या धोरणापासून आतापर्यंत सकट चालवत आहोत. यामध्ये बदल काय केला तर नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ब्लूम यांनी थोडा विचार केला. त्यांची खूप मोठी एक समिती होती, त्या समितीमध्ये सगळ्यांनी विचार केला की यातून आपल्याला काय करायचं आहे, आता नवनिर्मिती हा नवीन शब्द आलेला आहे, ह्याच्यावर काम करायचं. म्हणून हा काय केला, हे ध्येय ठेवलंय, बरोबर आहे नाही? हे पूर्ण नवनिर्मिती हे काय आहे? शिक्षणाचं पूर्व ध्येय आहे. यांचं ध्येय एकच आहे, जागतिक दर्जेचा विद्यार्थी तयार करणे. बाहेर पडला की फिरलाच नाही पाहिजे, तो कुठंतरी नोकरीला लागला पाहिजे, कुठंतरी व्यवसायाला गेला पाहिजे, किंवा त्याने स्टँडर्ड जीवन जगलं पाहिजे त्या शिक्षणाच्या आधारावर. हे ध्येय त्यांनी ठेवलेलं आहे. मग हे ध्येय ठेवायचे कारण काय? पहिलं ज्ञान होतं, आकलन होतं, उपयोजन, विश्लेषण आणि मूल्यमापन ही प्रक्रियेमध्ये आपण राबवत आलो. पण याच्यानंतर काय आहे? पहिली पायरी आहे त्यांची लक्षात ठेवणे म्हणजे ज्ञानच, बरोबर आहे ना? ज्ञान. मग त्यानंतर काय आहे? समजून घेणे म्हणजे आकलन आहे, बरोबर आहे ना? तर उपयोजन म्हणजे काय आहे? त्याच्यावर अंमलबजावणी करणे. आपण अंमलबजावणी केल्याच्या नंतर इथं बघा विश्लेषण, इथं सुद्धा विश्लेषण करणे म्हणजे विद्यार्थ्याला एखादा अध्ययन अनुभव आपण दिल्याच्या नंतर त्याचं ज्ञान करणे घेणे, त्याला ते समजून घेता आलं पाहिजे आणि त्याच्यावर अंमलबजावणी करता आली पाहिजे, म्हणजे उपयोजन करता आलं, बरोबर आहे? म्हणजे विद्यार्थ्याला एखादं उदाहरण दिलं, ते उदाहरण कशाचं हे समजून ज्ञान झालं पाहिजे, ते कसं सोडवायचंय आणि ते कसं सोडायला पाहिजे आणि त्याचं विश्लेषण कसं करायला पाहिजे, आपण इथपर्यंत शिकलो. मग आता इथून इथं शिकल्याच्या नंतर इथं संश्लेषण म्हणजे काय? नवनिर्मितीमध्ये गेलो आणि इथं मूल्यमापन कुठं आलंय? मूल्यमापन करणे. आता मूल्यमापन ही प्रक्रियामध्ये मूल्यांकन हा महत्वाचा भाग आहे, बरोबर आहे ना? इथं विश्लेषण केलं आपण, विश्लेषण हा आहे मूल्यांकनाचा भाग. यामध्ये आपल्याला अविरत चालणारी प्रक्रिया, विविध अध्ययन अनुभव देऊन, विविध अध्यापन अनुभव देऊन त्या विद्यार्थ्यांना पूर्ण सर्वांगीण विकास केला. सर्वांगीण विकास म्हणजे आपले क्षेत्र आपल्याला माहिती, भावात्मक क्षेत्र, बोधात्मक क्षेत्र आणि क्रियात्मक क्षेत्र. त्याच्यामध्ये सुद्धा 2020 मध्ये एक क्षेत्र आणखीन वाढवलेलं आहे, बरोबर आहे नाही? आणि म्हणजे असे चार क्षेत्रामध्ये त्यांनी अभ्यास केला. मग ह्यामध्ये काय करायचंय, विद्यार्थ्यांचं मूल्यांकनासाठी खूप प्रमाणात आपल्याला त्याला अध्ययन अनुभव त्यांच्या त्याचं शिक्षण पूर्ण झालं, पण त्याला नवनिर्मितीसाठी त्यांनी काहीतरी व्यावसायिक पदवी घेतलेली असणार आहे किंवा त्यांनी आपले एखादा शैक्षणिक पदवी घेऊन नोकरीसाठी तयार झालेला असणार आहे. म्हणजे नवनिर्मिती हा सगळ्यात शेवटला, म्हणजे विद्यार्थ्यांना प्रत्येक घटक शिकले, म्हणजे आता हे पुढचं झालं, पण विद्यार्थ्याला आपल्या शाळेत पहिलीच्या विद्यार्थ्याला सुद्धा नवनिर्मिती करता आली पाहिजे, म्हणजे त्याच्या बुद्धीला चालना आली पाहिजे. अशा प्रकारे हे ब्लूम यांचं शैक्षणिक उद्दिष्टाचं बोधात्मक सुधारित श्रेणीबद्ध वर्गीकरण आलं लक्षात? कुणाला काही अडचण असेल तर.